तर आमचा मित्र जो आहे हा बादली घेऊन चाललेला आहे. तर हे तुम्ही पाहू शकता. आणि विषय हार्ड आहे. आपण आलेलो आहे गव्हाला औषध मारण्यासाठी मित्रांनो. आपला हा पाठीवर पंप आहे आणि आपण बसलेलो आहे इथे कृष्णा येऊस्तवर. तर आपल्याला दोन ठिकाणी औषध मारायचं आहे. एक तर गव्हाला पण मारायचं आहे आणि दुसरं जे आहे ते आपल्याला घासाला पण मारायचं आहे औषध. खूप घासावर जे आहे ना मावा पडलेला आहे. तर आपल्याला दोन्ही ठिकाणी औषध मारायचं आहे. तर आपण औषध मारून घेऊ मित्रांनो. आणि तसंच तुम्हाला सगळं जे आहे हे आपण लाईव्हमध्ये दाखवणार आहे की आपण कसं करतोय, काय करतोय. आणि ह्याच गोष्टीवर तुम्ही फक्त एक लाईक आणि एक फॉलो मारून टाका मित्रांनो. मोबाईलची स्क्रीन जी आहे ती खूपच अशी खराब होत चालली मित्रांनो. हा आपला पाठीमागचा बॅकग्राऊंड आहे मित्रांनो. छान असा सारखा चालू आहे काही ना काही. तर आपली एक लाईक आली आहे, पण मग कोणतरी कुठेतरी गेलेलं आहे आणि मला असं वाटतं की तो कुणाल पोटे आहे. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे इथे आपल्या गावाला औषध मारण्यासाठी. आपला कृष्णा गेलेला आहे वॉशरूमला आणि ही आपली विहीर आहे मित्रांनो. तसेच खूप खोल अशी विहीर आहे आपली. हे पाणी पण आपलं भरपूर असं पाणी आहे आपल्या विहिरीला.
आणि ह्याच गोष्टीसाठी आपल्याला एक लाईक आणि एक फॉलोची खूप गरज आहे, कारण की जे आहे ना आपण आलेलो आहे, आपण आपला हा पंप आहे पाठीमागं, आपल्याला मारायचं आहे औषध इकडे आपल्या गव्हाला आणि इकडे आपल्या घासाला. त्याच गोष्टीसाठी आपण लाईव्ह स्टोन जो आहे आपला चालू केलेला आहे आज. तसं आपला एक आठवड्याला एकदा आपण येतच असतो लाईव्ह आपले, तसेच व्हिडिओ पण येत असतात आपले, Funny video, दुसरे काही शेतीवरचे व्हिडिओ पण आपले येत असतात मित्रांनो. तर ह्याच गोष्टीसाठी एक लाईक आणि एक फॉलो मारून टाका मित्रांनो. चले किन्या, आमचा मित्र गेला एक वॉशरूमला, अजून आला नाही. टाईम होतोय खूप. तर कसं काय चाललंय मित्रांनो? तसं आपल्याबरोबर तुम्ही संवाद साधू शकता, बोलू शकता कमेंटमध्ये, आणि बोलताना छान छान असे बोला, वाईट बोलू नका, कारण की वाईट मी नाही बोलू शकत. तुम्हाला मी दाखवतो काही गोष्टी. खूप छान असं आमचं गाव आहे मित्रांनो, आणि खूप छान आमच्या गावामध्ये छान सारखा काय म्हणतात निसर्ग आहे. तो पाहण्यामध्ये मला खूप इंटरेस्ट. काय वाटतं तुम्हाला? आहे नाही आहे मी मित्रांनो, कुठंतरी गोव्याला बिव्याला फिरायला जायचंय रे, पण मग काय करावं, इतके काम आहे मोक्कार, लय काम आहे. आता या आपल्याला औषध मारायचं आहे. औषध मारून झालं का परत आपल्याला हा आमचा मित्र दिसतोय का तुम्हाला? हाच तो मित्र, ह्याची मी वाट पाहतोय कवाच्या धरून. आणि याच गोष्टीसाठी तुम्हाला एक फक्त एक लाईक आणि एक फॉलो मारून टाका. तोवर आपण इथलचे हे उचलून घेऊ आणि आपण जाऊ औषध मारण्यासाठी तिकडे. तवर तुम्ही लाईक आणि फॉलो मारून टाका मित्रांनो. फक्त तुमच्या एक लाईकची आणि एक फॉलोची गरज आहे. आम्हाला कळेल की बाबांनो आम्ही पण कुठेतरी काहीतरी करतोय. आणि आम्ही दोन मित्र जे आहे हे यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे मित्रांनो. तर आपण आरकिन्या जवळ येशील धरशील.
तर मित्रांनो आपल्याला जायचंच आहे. एवढं एक दोन दिवसामध्ये आपण फिरायला जाणारच आहे. आपण तिथलचे पण लाईव्ह चालू ठेवणार आहे. आपण कुठं जाणार आहे, काय जाणार आहे, सगळं जे आहे ना सगळं लाईव्हमध्ये दाखवणार आपण, काहीच विषय नाही. आणि ह्याच गोष्टीसाठी ना तुम्हाला आहे ना बघ फॉलो करून घ्यावं लागणार आहे मित्रांनो, की आपण जे जे तिथे तिथं फिरायला जाणार आहे, खतरनाक असे तिथं आहे विषय. तर आपण चाललोय आता. नाही धरशील हे एखादं.
चल ना.
एक धरशील ना, चल ना चल ना, काय हे काय?
एक धरलं ना.
अरे माझ्या हातात काय काय मुस्काड तोंड्या. हा मित्रांनो हा किन्या आहे, खूप निर्लज्ज सदासुखी व्यक्ती आहे हा. खूप गाढवाने वागतो हा, माणसाने असं वागतच नाही. मी मस्त त्याला समजून सांगत राहतो. वीर दाखव. अरे भाई मी आता इकडं आलेलो आहे औषध मारायसाठी. वीर दाखव, वीर. एक महापुरुष आहे, महापुरुष. मित्रांनो मी इकडं आलोय आता औषध मारण्यासाठी. विहीर खूप तिकडे लांब आहे विहीर आपली, तर मी नाही दाखवली असती तुम्हाला.
तुम्हाला विहिरीतलं पाणी दाखवतो, चला.
आपलं इथलं पाणी दाखवतो मी तुम्हाला. आपण एका ठिकाणी काढलेलं आहे ते आणि खूप छान असं पाणी आहे आणि गोड पाणी आहे. त्याच्यामध्ये आम्ही साखर वतली होती, त्याच्यामुळं ते गोड झालेलं आहे पाणी आमच्या विहिरीचं. आणि इथं आपण ही टाकी भरून ठेवलेली आहे मित्रांनो आपल्याला औषध मारण्यासाठी.
हेच पाणी आहे.
आणि आपल्याला हेच पाणी आहे, आपल्या विहिरीचं पाणी पण हेच आहे. तर आपण हे आवरून घेऊ मित्रांनो, आणि मी तुम्हाला दाखवतो सगळं जे काही आपण औषध का लावणार आहे सगळंच आपण आपल्या गावाला.
अरे, ती बाटली आणली पण.
कोणती?
ते औषध.
अयो ती विहीर राहील त्या. ठीक आहे, तो पाणी काढा, मी कोणाला
मी येतो, पुढशी घे.
जे इथं दिसतं का तुला इथं?
बरं जा, ये घेऊन. पाणी दाखवते माणसाला.
<laughs> पण
पाणी काढून तुझं. ये जाय, पळ लवकर.
हा. मित्रांनो आपलं एक औषधाची बाटलीच तिकडे राहिली आणि आपण इकडं वर तोंड करून इकडं आलो होतो. असेच थोडेसे काय असतं ना, म्हणतात ना घरचे की बाबा मोबाईल सोड, मोबाईल सोड, मोबाईलच्या नादामध्ये पोरगं पार वाया गेलं. हे मला असं वाटतंय आत्ता ह्या कंडिशनला, कारण की मी औषधाची बाटलीच तिकडे ठेवली आणि मी तिकडे गेलो होतो औषध मारण्यासाठी. ह्याला म्हणतात डोकं. म्हणून घरच्यांचं ऐकत जा मित्रांनो.
एवढंच बोलू शकतो मी, जास्त काय बोलू नाही शकत. काय तुम्ही घरच्यांचं नाही ऐकणार, माझं कुठं ऐकणार आहे का तुम्ही? नाही. म्हणून मग तेवढंच एक लाईक आणि एक फॉलो, धप्पा धप रप्पा रप होऊन जाऊन द्या, काय विषय नाही भावांनो. कुणाल, माझं लग्न होणार आहे आणि मी तुला लग्नाला बोलावणार आहे कुणाल, काय विषय नाही भाई. मी तुला आमची इथलची जे आहे खूप खूप छान छान असे आचार्य आहे. तर मित्रांनो आपली ही बाटली आहे, इकडे राहिली होती, तर आपण घेऊन चाललोय ती. कुणाल तू कसा आहे, छान आहे का? अरे कुणाल तिथं गेला. अरे दम नाही रे, काय झालंय मी ना असं तिकून नॉर्मली असं टपाटपा चालत होतो ना, मग त्याच्यामुळे मला असं दम लागल्याने झालंय. काय झालंय ना ते एक आपण पालेभाज्या खातो, हे खातो, ते खातो, खूप फवारे हे ते औषध मारायला राहते ना त्याच्यामध्ये, मग त्याच्यामुळे थोडंसं साईड इफेक्ट ते दाखवणारच ना, किती काय केलं तरी. त्याच्यामुळं थोडासा होतोय मला त्रास. भाई आम्ही ना, आमचं गावाचं नाव आहे ते निमगाव खैरी आहे. तालुका जो आहे ना मित्रा तो श्रीरामपूर आहे आणि आमचा जिल्हा जो आहे ना तो आहे तो अहिल्यानगर आहे. तर असं आमचा पत्ता आहे आणि आमचं गाव हे खूप छान असं गाव आहे. फक्त तिथं काही अजून प्रगती नाही आहे झालेली गावाची. आणि प्रगती जी आहे ही प्रगती जी आहे ती केलेली पळून पोराबरोबर, त्याच्यामुळे थोडासा विषय हार्ड आहे. हां, आणि कोणाला तू जास्त रडू नको बाळा, मला वाटलं तू की नाही पाणी बिणी काढशील.
ते काय मुलगा आलाय.
ठीक आहे, खूप हुशार मुलगा आहे, तुम्हाला माहिती आहे. मग याच गोष्टीवर आहे ना, धर तू बोल, मी संवाद चालतोय करून घेतो.
मी मुंबईलाच आहे. ह्यो आता काढतोय 19 19. आता हे नाही माहित तुम्हाला 19 19, पण हे औषध असतं, मस्त राहतं गार एकदम. ह्यो आमचा माणूस आणि ह्यो
मी कसं बघ.
कसं आहे काळे, काय बोलावं तेच कळत नाही रे.
काय बोलावं मग?
हं?
नाही तर बाबा बरोबर टमाटा बोलशील.
ते ते वेगळं, त्याच्यात काही एवढं हे नसतं याच्यात
मग हेच हेच शिकायची गोष्ट आहे ना.
अरे बाळा, शिकायची गोष्ट आहे. 4 1. मित्रांनो, कसा काळू मामा पाणी टाकीतोय, याला आम्ही लाडाने काळू मामा म्हणत राहतो, कारण की त्यांनी इतके संघर्षातून दिवस काढलेले. बीडीच्या उजाडात अभ्यास करेल मुलगा आहे तुम्ही सर, बीडीच्या उजाडात, म्हणून तो काळू झाला. तो त्याच्या अंगावर लोकांनी बिड्यांचा धूर फुकल्यामुळं त्याचं नाव पण काळू मामाच पडलं. नाही तर IPS ची तयारी करीत होता माणूस, IPS ची त्या काळी. तिथं डायरेक्ट निघूनच गेली.
बोलत राहा, बोलत राहा, काय नाही येते ते. मग असे 24 जण पाहतो डायरेक्ट.
आता एक जण आला, तात्या आली. बिडीच्या उजेडात अभ्यास करणारा मुलगा आज औषध मारू राहिला. काय वाईट दिवस आले मुलावर. माणूस खूप छान आहे, पण कसं आहे, चालत नाही. लय अति केलं. PSI ची तयारी केली न म्हणी. काय करणार होता रे काळ्या तू अजून? काळ्या अजून काय करायचं होतं तुला?
ह्याच्यामध्ये जायचं, मिलिटरी जायचं.
मिलिटरीत जायचं होतं.
परत
पाहतो फुलतांब्याला आणि चालतो कोपरगावला. असा माणूस आहे.
परत PSI व्हायचं, PSI.
PSI व्हायचं होतं. पण अरे तुला घेईन कोण? तू पाहतो फुलतांब्याला, चालतो कोपरगावला. लॉजिक गोष्ट आहे काळू मामा. आता आमचे नक्कीच नवीन नवीन रील्स येणार मुलांनो उद्या आजपासूनच. तुम्ही त्यामुळं पहा आणि लाईक करा, फॉलो करा. आमच्या 2 आयडिया राहणार आहे. आत्ताच ह्या आयडियावर 100 फॉलोअर झालेले आहे. तुमच्या आशीर्वादाने अजून लवकरच हजर व्हावा, कारण अशीच मिशीला हो, असाच मिशीला ताव द्यायचा आहे आम्हाला. आता अजून मिशी नाही आली आम्हाला, पण येईन लवकरच. अजून वय आमचं एवढं नाही ना, फक्त 30-32च्या घरात आहे आम्ही. आता थोड्यासाठी घरचे म्हणते लग्न मानावर घे करायचं, थोड्यासाठीच घेतलं, कारण की माणसाचं आयुष्य 50, आता आम्ही 30च्या घरात आहे. 20 वर्षासारखं आम्ही म्हणत राहतो 20 वर्षासाठी काय लग्नाचे मानावर घेते आहे, आणि ते म्हणे नको नको घे करून, वंशाला दिवा पाहिजे ना आपल्या. आता दिवा नाही, आता वंशाला नुसतं डायरेक्ट सरणात न्यायची दिवस येईल आमच्यावर. किती झाले? आणि तू बे ते म्हणे वेगवेगळं करा. हा ते औषध याच्यात गेले म्हणल्यावर एकत्रच होणार आहे ना. ते कृषी केंद्रावाले काय पाणी पिले का ते कळणार नाही.
प्रेस म्हणून मळी काही गार आहे का लई?
लई नाही, थोडीशी.
जे पिशीतली लई गार राहते, डुप्लिकेट माल दिल तुला. शेतकरी दादा. हे काय भाऊ, हे काय शेतकरीचे ना.
बोल ते बोल, सर सर बोल.
हा.
बोल.
अरे बाळा, कुणाल बाळा.
कुणाला नाही.
वरती आहे ना. अरे हे बघ, हे आमची शेती आहे. यो मामा आमचा काळू, यो मी है. आम्ही आलोय औषध मारायला और हमारी यहाँ पार्टी होने वाली है औषधों की. ये इसको बोलते गहू.
उभं राहायचं.
उभा राहून पाणी देऊ.
सर इकडे. थोडं इथं इथं मी पकडून वरतो सर.
हा, तुम्ही ती बाटल्या खिशात घालून घेऊन जाय. हा का नाही?
हा ना.
मग मी येतो एका बाटलीत औषध घेऊन. आता आमची तयारी झाली औषध उचलायची मुलांनो. तेव्हा आमचे काही शब्द येणार, काही येणार नाही. इकडं पेरेले मका, त्याच्या मागं आहे हरभरा, इकडं छोटी मका, त्या तिथं आहे ते चिचीचं झाड, हे लिंबाचं झाड. असं असं कसं आहे औषधात. जसं मराठी बिग बॉसला तुम्ही सगळे ते जिओ हॉटस्टारवर सपोर्ट करता ना मुलांनो, तसं आम्हाला पण करत चला. कसं? अरे हे ना पण, अरे हे नाही आहे ना. अरे उलट आहे.
मित्रांनो, हे बा हे बा हे बा, हे बा, हे बा. हे असं करायचं आणि हे लगेच निघून जातो. याला माझा टेक्निक. हे भाई, विषय आडे भावांनो. आम्ही
आम्ही नाही शून्यातून वर आलेली कंपनी. साधी सुधी असती का ते हातावर औषध सांडून घेणारी कंपनी. का इच्छा आहे बरं का बरोबर सांगायची मुलांनो, पण काय सांगा, मला बोलायचं बोलताच येत नाही. असं असं गंज बोलन मी टमाटा बटाट्यावानी, टमाट्यावानी, टमाटामा.
पण काय बोलावं असं लय वेळ बोलावं लागतं रे, 1-1.5 तास, म्हणून बोलता येत नाही एवढं. समजून घेत जाय तू मुला, तुझ्या भावना पोचल्या आमच्यापर्यंत. तर हे दुष्काळातला 14वा महिना उचलून द्यायचा आता. अरे मुलांनो, तुम्ही कधी खैरीला आले ना नक्कीच ह्या रोडला व्हिजिट करा. आम्ही येतच राहतो उभा कुठं पण.
कशाला कशाला उभे राहत तुम्ही?
आप पाणी भरायला काळाय. अरे तूच अशी जर इज्जत घातली मित्रांची तोया. अरे तुला कशी, अरे चालू करते एकदा. आता आमचा पंप उरायला चालू हाणतोय तो किक. किक मध्ये काय व्हायना नाही. अरे झाला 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 झाला. ये ना भावा, तू तू नको टेन्शन घेऊ. आता झालाय पंप चालू, मी देतो उचलून. आता मला फार तुमचं होणार लवकर पाणी हो, पण आता उचलून तर द्यावं लागेल.
तर मित्रांनो, आपण आता सुरू झालेलं आहे आपला औषध मारायचं काम. एका मध्ये आपला मोबाईल आहे, एका हातामध्ये भांडी आहे, हे तुम्ही पाहू शकता. आणि हे सगळं जे आहे हे फक्त चालू कशासाठी आहे? मित्रांनो, असा आपला चालू आहे गव्हाला औषध मारायचं काम. आणि ह्या किन्नीने माझ्याकडेच मोबाईल असा दिलेला आहे. तर माझा काय आवाज तुमच्यापर्यंत काही आला तर ठीक आहे, नाही आला तर समजून घ्या की पंपामुळे आवाज येत नाहीये. आणि आपल्याला असाच सपोर्ट करत राहा मित्रांनो.
आणि मित्रांनो, मी तुम्हाला भेटतो नंतर औषध मारून झाल्यानंतर, कारण की ॲडजस्टमेंट होत नाहीये. थोडंसं औषध मारताना चुकतंय मित्रांनो. तर आपण नंतर भेटू परत. मी तुमची हे घेतो, रजामंदी घेतो इथून जाण्यासाठी. तर एवढा आपला हा एक पंप झालेला आहे मारून मित्रांनो. तर मित्रांनो, आपण नंतर भेटू परत, कारण की आपलं नीटनेटकं बोलणं होत नाही आहे आणि आपल्याला ॲडजस्टमेंट होत नाही आहे, कारण की एका हातामध्ये मोबाईल आहे, एका हातामध्ये हे धरलेलं आहे. आणि आपला पंप पडलेला आहे बंद. यावा लागेल. आपण बंद केलं तर हे आणि आपल्याला आता चालू होत नाही, आपल्याला खाली ठेवावं लागेल. पण मग किन्या येतोय आपल्याला चालू करून द्यायला, तवर आपल्याला वजन आपल्याला असंच खांद्यावर ठेवावं लागणार आहे. आपण जे आहे ना भेटू नंतर, आपलं औषध मारून झाल्यानंतर, कारण की थोडासा ओव्हरलोड होतो आहे. एक तर तुमच्याबरोबर नीटनेटकं बोलणं पण होत नाही आहे आणि आपलं औषध मारून पण होत नाही आहे. ॲडजस्टमेंट करावं लागणार मित्रांनो. तर आपण नंतर भेटू परत. ओके बाय मित्रांनो, thank you. आणि ज्यांनी ज्यांनी आपल्याला फॉलो केलेलं आहे त्यांना सगळ्यांना मनापासून धन्यवाद, thank you. आपले असेच व्हिडिओ पाहत राहा. आपण दररोजच, आपण दररोज तर नाही म्हणता येणार, दररोज आपले व्हिडिओ येत असतात, पण आपला लाईव्ह जे आहे हे हप्त्यातून एकदा दोनदा आपण दोन वेळेस तर येतच असतो. तर ठीक आहे मित्रांनो, भेटू आपण नंतर. बाय.